नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बैलपोळा बेंदूर या विषयावरील सगळ्यात सोपा निबंध. बैलपोळा हा सण बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. या सणाला पोळा, बैलपोळा, बेंदूर असेही म्हटले जाते. हा सण श्रावण अमावस्येला येतो. याच्या आदल्या दिवशी बैलांची पाठ शेकून देण्यात येते. त्याला खान शेकणी किंवा खांद शेकणी म्हटले जाते. पोळ्याच्या दिवशी बैलांना स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्यांना रंग लावला जातो. त्यांची शिंगे रंगविली जातात. गळ्यात घुंगराच्या माळा घातल्या जातात. पाठीवर झुली टाकतात. बैलांच्या गावातून उत्साहाने मिरवणूक काढली जाते. या दिवशी बैलांचा मालक म्हणजे शेतकरी त्यांच्याकडे समाधानाने बघत असतो. तो त्यांना जीवापाड प्रेम करतो, सगळ्यात जास्त माया लावतो. बैल ही शेतकऱ्याची खरी संपत्ती असते. बैलांसाठी खास पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला जातो. या दिवशी बैलांना विश्रांती असते. शेतकरी कोणतेही काम त्यांच्याकडून करून घेत नाही.
वर्षभर कष्ट करणाऱ्या बैलांसाठी वर्षातून एकदा येणारा हा आनंदाचा सण आहे. विदर्भात पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लहान मुलांसाठी तान्हा पोळ्याचे आयोजन केले जाते. बैलांप्रती मनात असलेले प्रेम व्यक्त करण्याचा हा दिवस असतो.